बंधूंनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलोय. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, जेवणाने माणसाचे पोट भरते व चांगले कार्य केल्याने उत्साह मिळते आणि तसंच कार्य करत राहिल्यास इतिहासात सुद्धा नाव होते. बांधवांनो, उदाहरणार्थ ज्या माणसानं आपली राजकीय सामाजिक क्षेत्रातील सुरुवात ही ज्या माणसानं राजकीय सामाजिक क्षेत्रातील सुरुवात ही ग्रामपंचायत पासून केली, म्हणजे गावातील कार्यकर्त्यापासून सरपंच झाले आणि सरपंचच नाही तर राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि केंद्रीय मंत्री सुद्धा झाले, असं नाव ज्या माणसाने केलं असे विलासरावजी देशमुख यांनी त्यांचं नाव इतिहासात केलं. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि बहिणी एवढं की ज्या कोणास राजकीय सामाजिक क्षेत्रात कार्य करायचंय त्यांनी अशा माणसाकडून प्रेरणा घ्यावी आणि स्वतःच आयुष्य भविष्य स्वतःच कुटुंबाचं आणि समाजात नाव करावं. एवढी ठिकाणी सांगत बंधू, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलंय तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी कामात असेल त्यांना तो शेअर करावा. एवढे ठिकाणी सांग बंधू, धन्यवाद पुन्हा बद्दल.